काँग्रेसचे निष्ठावंत नेते आणि दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil हे राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. rahul patil उपमुख्यमंत्री अजित पवार kolhapur दौऱ्यावर आल्यानंतर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र पाटील यांचा राष्ट्रवादी प्रवेश हा काँग्रेसला अधिकच अडचणीत आणणारा आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसला धक्का बसू शकतो. करवीर विधानसभा मतदारसंघात rahul patil आणि दिवंगत आमदार पी एन पाटील यांना मानणारा मोठा गट आहे. शिवाय गेल्या पंचवीस वर्षांपासून आमदार चंद्रदीप नरके आणि पाटील गटात राजकीय वैर आहे. महायुती म्हणून या दोन गटाचे मनोमिलन करणे मोठे आव्हान असणार आहे. पूर्वी करवीर आणि सांगरुळ विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यानंतर सांगरुळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे दिवंगत आमदार पाटील यांचे वर्चस्व राहिले आहे. सध्या rahul patil हे काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस वाट धरत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. त्यामुळे मतदारसंघातील गावागावात असलेला नरके विरुद्ध पाटील गट यांच्यात मनोमिलनाचे मोठे आव्हान महायुती म्हणून rahul patil यांच्यासमोर असणार आहे. काँग्रेसचे नेते आमदार satej patil हे स्थानिक स्वराज्य संस्थेमधून विधान परिषदेचे आमदार आहेत. पुढील वर्षी त्यांची मुदत संपणार आहे. अशातच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत kolhapur महानगरपालिकेसह जिल्हा परिषद पंचायत समितीवर वर्चस्व राखण्याचे मोठे आव्हान satej patil यांच्यासमोर असताना rahul patil हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचे सांगितले जाते. करवीर विधानसभा मतदारसंघातील राजकीय ताकद पाहिली तर करवीर तालुक्यातील बारापैकी सहा जिल्हा परिषद मतदारसंघात rahul patil यांची ताकद अधिक आहे. गगनबावडा तालुक्यात satej patil यांना मानणारा वर्ग अधिक आहे. त्यामुळे साहजिकच जिल्हा परिषदेच्या सहा मतदारसंघात rahul patil यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवेशामुळे काँग्रेसला अडचण ठरू शकते. त्याचा परिणाम विधान परिषदेच्या निवडणुकीत होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.